ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नाथ संप्रदायाची स्थापना झाल्यानंतर प्रथमच हनुमंतरायाचे व चैतन्य सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराजांचे एक भीषण युद्ध. नाथ संप्रदायाची स्थापना झाल्यानंतर चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज बद्रिकाश्रमवरून तीर्थयात्रा करत करत रामेश्वर येथे आले. खूप जोराचा पाऊस सुरू होता व त्या पावसात त्यांनी असे बघितले की समुद्रकिनारी एका पर्वतावर एक वानर दरड उकरून घर करत आहे. हे बघून मच्छिंद्रनाथांना खूप आश्चर्य वाटले व ते म्हणाले की मर्कट ते शेवटी मर्कटच. तेव्हा ते त्या वानराला बोलले की अरे मर्कटा, तू खूप मूर्ख आहेस. आता या भर पावसात तू घर करत आहेस. जेव्हा पाऊस नव्हता तेव्हा तू काय करत होतास? तू खूपच मूर्ख आहेस. असे ऐकल्यावर ते वानर म्हणजे स्वतः हनुमंतराया होते, पण त्यांनी त्याची ओळख लपवली. ते बोलले की तू खूप चतुर आहेस, तू आहे तरी कोण? तेव्हा मच्छिंद्रनाथ महाराज म्हणाले की मी जती आहे व मला मच्छिंद्र असे म्हणतात. हे ऐकून हनुमंतराया म्हणाले की मी तर असे ऐकले की या पृथ्वीवरती हनुमंत जती आहे, तुम्ही नवीन कुठे उदयाला आला? तेव्हा मच्छिंद्रनाथ महाराज म्हणाले की माझा शक्ती प्रताप बघून लोक मला जती म्हणतात. त्यावर ते वानररूपी हनुमंतराया म्हणाले की मी काही काळ स्वतः हनुमंतरायाच्या सोबत राहिलेलो आहे, त्यामुळे त्यांच्या शक्तीचा हजारावा हिस्सा माझ्यामध्ये आला आहे. तेव्हा मी तुला ती शक्ती दाखवतो, तू त्याचे निवारण कर. जर तू निवारण केले तर तू जती हे नाव धारण करू शकतोस, नाहीतर हे नाव सोडून तू इथून निघून जावे लागेल. त्यावर मच्छिंद्रनाथ महाराज म्हणाले की तू कोणती कला मला दाखवतोस ते दाखव, त्याचे निवारण श्री गुरुनाथ करतील. असे ऐकून मारुतीरायास अत्यंत क्रोध आला व त्यांनी त्या पर्वतावरून खाली उडी मारली व भीमकाय रूप धारण केले व एक एक पर्वत उचलून मच्छिंद्रनाथांच्या दिशेने तो फेकू लागला. असे सात पर्वत त्यांनी मच्छिंद्रनाथाच्या दिशेने फेकले. जेव्हा हे पर्वत मच्छिंद्रनाथांच्या अंगावर आले त्यावेळी त्यांनी स्थिर स्थिर असे म्हणत वातप्रेरक मंत्रशक्तीच्या बळाने ते हवेमध्ये खेळून ठेवले. मारुतीरायाने असे शंभर पर्वत मच्छिंद्रनाथांच्या अंगावर टाकली व एक महाकाय पर्वत उचलून तो मच्छिंद्रनाथाच्या अंगावर टाकणार तेवढ्यात मच्छिंद्रनाथांनी वायू आकर्षण मंत्राचा वापर केला व वायुदेवाला त्यांनी बांधून ठेवले. त्याच्या परिणामामुळे मारुतीरायाचे चलनवलन बंद झाले व तो तसाच डोक्यावर पर्वत घेऊन जागेवर उभा राहिला. हे बघून वायुदेवाला खूप दया आली व त्यांनी मारुतीरायाला पोटाशी धरले व मारुतीरायाला मुक्त करण्यासाठी मच्छिंद्रनाथांना त्यांनी विनंती केली.
तेव्हा मच्छिंद्रनाथांनी देखील ती विनंती मान्य केली व उदक मंत्राने विभूती घेऊन विभक्त अस्त्राचा वापर करून मारुती रायाला मुक्त केले व तो पर्वत जिथेच तेथे ठेवून दिला. त्यानंतर मारुती रायाने धन्य धन्य असे म्हणत मच्छिंद्रनाथांच्या जवळ जाऊन नाथांना शाबासकी दिली. तेवढ्यात वायुदेवाने मारुतीस म्हटले की बाबा मारुती, तुझी शक्ती यांच्यापुढे चालायची नाही. यांनी तुला व मला बांधून अगदी दुर्बल करून टाकले. आपली शक्ती ईश्वराच्या हातात आहे, पण याने भक्तीच्या जोराने सर्व देवतांना प्रसन्न करून घेतले आहे. त्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज स्वतः मारुतीरायांच्या पाया पडले व त्यांना सख्यत्वाने वागण्यासाठी विनंती केली. त्यानंतर दोघांनीही मच्छिंद्रनाथांना वचन दिले की आम्ही तुझ्या कार्यात नेहमी सोबत असू व तुझ्या कार्याला सहाय्य करू. त्यानंतर मारुतीराया म्हणाले की तू आता जती मच्छिंद्रनाथ हे नाव वापरू शकतो. यावर मच्छिंद्रनाथांनी मारुतीरायाला एक प्रश्न केला. नागश्वताच्या वृक्षाखाली तुझी माझी पहिली भेट झाली होती, तेथे तू मला वरदान देखील दिले होते, तरी देखील तू माझ्यासोबत युद्ध कशासाठी केले? त्यावर मारुतीराय म्हणाले की मला सर्व ठाऊक आहे, तू कवी नारायणाचा अवतार आहेस व सर्व देवी देवतांनी तुला वरदान देखील दिले आहे. मी हे बघत होतो की त्या शक्तीचा वापर तू कसा करतोस ते, आणि याही पुढे तुला अजून कित्येक युद्धांना सामोरे जायचे आहे. तू हिंमत धरून कितपत टिकाव धरशील याचाही मला अंदाज लावायचा होता. व या ठिकाणी चैतन्य सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज व चैतन्य हनुमंतराया यांची युद्धातून परीक्षेतून एक पुन्हा भेट झाली होती. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, alakhniranjan.